अध्यक्ष महोदय, स्ट्राईक रेटवर चर्चा झाली आणि भारतीय जनता पक्षाचा स्ट्राईक रेट किती होता, शिवसेनेचा स्ट्राईक रेट किती होता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्ट्राईक रेट किती होता, पण हा जो अर्थसंकल्प या ठिकाणी सादर केलेला आहे याच्यामध्ये मात्र मी उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारांचे अभिनंदन करू इच्छितो. कारण या अर्थसंकल्पामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्ट्राईक रेट हा सर्वाधिक आहे असं आपल्याला जाणवतं. अध्यक्ष महोदय, निधीचं जे वितरण झालेलं आहे, भारतीय जनता पक्षाकडे जी खाती आहेत त्यासाठी एकोणनव्वद हजार एकशे अठ्ठावीस कोटी रुपये हे दर्शवण्यात आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जी खाती आहेत त्याला छप्पन हजार पाचशे त्रेसष्ट कोटी रुपये हे दर्शवण्यात आलेले आहेत. मात्र शिवसेनेकडे जे खाते आहेत त्याला फक्त एक्केचाळीस हजार सहाशे सहा कोटी रुपये दर्शवण्यात आलेले आहेत. आणि म्हणून अजितदादा पवारांचे मी अभिनंदन करू इच्छितो की अर्थसंकल्पामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्ट्राईक रेट हा सर्वाधिक आहे, याबद्दल खरंच मला उपमुख्यमंत्री महोदयांचे कौतुक करावंसं वाटतं, कारण आम्ही त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे आणि त्यांच्या कामाची साधारणतः जी काही कसब आहे, पद्धत आहे, ते आम्ही जवळून पाहिलेली आहे.
येणार आहे का ते? याच्यात तर कोणीच नाही त्यांचं बीजेपीचं.
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून
का बरं असं जायचं?
सरकारला माझी अशी विचारणा आहे की हा निधी तर वितरित करण्यात आला आणि जवळपास दोनशे बत्तीस विधानसभा सदस्य हे सत्ता पक्षाकडे आहेत आणि पन्नास एकावन्न विरोधी पक्षाकडे आहेत. मात्र आता एवढं बहुमत मिळाल्यानंतर राज्य सरकारकडनं किंवा महायुती सरकारकडनं कुठलाही दुजाभाव हा विधानसभा क्षेत्रामध्ये करण्यात येणार नाही अशी एक माफक अपेक्षा या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी उपस्थित करू इच्छितो.
नाही नाही, एक दोन तीन चार पाच नाही ना कोणी. पण नाहीच कोणीच. कोण पुकारलं तर परत असं होईल ना. नाव पुकारत सर्व.
शेवटी अर्थसंकल्प ज्या पैशावर तयार होतो ते पैसे कर स्वरूपामध्ये महाराष्ट्रातली सामान्य जनता महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये त्याचा भरणा करत असते आणि म्हणून हा जो निधी या ठिकाणी उपलब्ध होतो या निधीचं जे विवरण आहे ते विवरण अतिशय पारदर्शक पद्धतीनं या पुढच्या काळामध्ये होईल अशी अपेक्षा या निमित्तानं मला या ठिकाणी करावीशी वाटते.
कोणते? प्रवीण दटके.
लाडकी बहीण योजना याची चर्चा या सभागृहामध्ये बऱ्याच वेळेला झाली आणि पुन्हा एकदा ही मागणी या निमित्तानं मी अर्थमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना करू इच्छितो की ज्या लाडक्या बहिणींना तुम्ही पात्र केलं आणि योजना मंजूर केली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्यात आला. आता त्यांना मात्र कृपा करून अपात्र करू नका, ही माझी सरकारला अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे. नाहीतर मग त्या लाडक्या बहिणा बहिणींच्या बरोबर धोका केल्यासारखं होईल. म्हणजे निवडणुकीमध्ये आम्ही अनेक भाषणं ऐकली, जे अर्ज करतील त्या लाडक्या बहिणींना निधी दिला जाईल, मदत केली जाईल. पण आता काही कारणं दाखवून एखाद्या योजनेमध्ये त्या लाडक्या बहिणीला जर लाभ मिळाला असेल तर मग या योजनेमध्ये तो लाभ आता देता येणार नाही, अशी जी काही सरकारची भूमिका आहे ती सरकारची भूमिका ही योग्य नाही आहे, हे देखील मला या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, याचं आम्ही स्वागत करतो अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मगाशी जे मी म्हणालो की या महाराष्ट्राला देखील आता महायुती सरकारनं आता पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून महाराष्ट्राकडं आणि महाराष्ट्राच्या विकासाकडं पाहण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून सत्ता पक्षाला न्याय देत असताना विरोधी पक्षाकडं अन्याय होणार नाही किंवा दुर्लक्ष होणार नाही याची सुद्धा काळजी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून घेतली पाहिजे, हे देखील या ठिकाणी मुद्दामून मला आपल्या पुढे मांडावंसं वाटतं. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक होते, दावोसमध्ये करार होत आहेत आणि दोन हजार चौदा सालपासून आता दोन हजार पंचवीस सालपर्यंत मला असं वाटतं की जवळपास बारा तेरा वर्ष हे महायुतीचं सरकार राहिलं, महाविकास आघाडीचं सरकार फक्त अडीच पावणे तीन वर्ष राहिलं आणि म्हणून बारा तेरा वर्ष महायुती सरकार राहिलं आणि त्या कालावधीमध्ये किती करार झाले, किती लाख कोटी रुपयाचे करार झाले. या वर्षी सोळा लाख कोटी रुपयाचे करार झाले. हे करार होतात अध्यक्ष महोदय, पण हे उद्योग महाराष्ट्रामध्ये उभे राहत असताना आपल्याला अनुभवायला मिळत नाही. अगदी लातूरमध्ये आम्ही गेल्या पंधरा वर्षामध्ये एखादा नवा उद्योग उभा राहिला आहे असं काही उदाहरण आम्ही पाहिलेलं नाही. लातूरच काय, मग संभाजीनगर असेल, नांदेड असेल, बीड असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, किंबहुना विदर्भातले सगळे जिल्हे असतील, अमरावती असेल, अकोला असेल, बुलढाणा, वाशिम, उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जळगाव आहे, या भागामध्ये उद्योग उभे राहिलेले अध्यक्ष महोदय आम्ही पाहिलेले नाहीत. आणि म्हणून
एक फक्त सुधारणा, बारा तेरा वर्ष नाही, चौदा ते एकोणीस पाच वर्ष आणि ही अडीच.
साडेसात वर्ष, आता इथनं पुढे पाच.
अध्यक्ष महोदय, दादांचं अगदी बरोबर आहे, त्यामुळे मी माझी चूक मान्य करतो आणि त्यात दुरुस्ती करतो. आणि कसं आहे की एवढं बहुमत असल्यामुळं आम्ही किती दिवस विरोधात आहोत याचं भानच राहत नाही, त्यामुळं कदाचित तशी भावना आमच्या मनामध्ये जागृत झाली असेल. पण ह्या ज्या गुंतवणुकी आहेत अध्यक्ष महोदय, सोळा लाख कोटी रुपयाचे करार यावर्षी झाले, याच्या अगोदर पाच लाख कोटी रुपयाचे करार झाले. याची एक श्वेतपत्रिका अध्यक्ष महोदय सभागृहाच्या समोर आपण मांडली पाहिजे, कारण महाराष्ट्राला कळालं पाहिजे की करार किती होतात, गुंतवणुकी किती होतात आणि खऱ्या अर्थानं हे उद्योग किती उभे राहतात, त्यातनं बेरोजगारी किती दूर होते, नोकऱ्या किती मिळतात आणि दरडोई उत्पन्न किती वाढतं. आणि महाराष्ट्र जो आपण आता थांबणार नाही म्हणतो, काल परवाचं एक सर्वेक्षण आहे, त्याच्यामध्ये आता आम्हाला असं समजलं की महाराष्ट्र आता कर्नाटकाच्याही मागे गेला आहे. काल परवाचं सर्वेक्षण आहे. आणि म्हणून उत्तरामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक काय आहे सरकारकडनं आम्हाला सांगण्यात येईल, हे देखील या निमित्तानं या चर्चेमध्ये मला उपस्थित करावंसं वाटतं. अध्यक्ष महोदय, नवं औद्योगिक धोरण सरकार आणतंय आणि या औद्योगिक धोरणामध्ये जसं मी म्हणालो, कोकण असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र, एम एम आर यात देखील याचं मला असं वाटतं स्पष्टीकरण हे झालं पाहिजे की होणाऱ्या गुंतवणुकीमध्ये सरकारचं प्राधान्य काय आहे या संदर्भामध्ये देखील सभागृहाला ही माहिती शासनानं द्यावी, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, सरकारचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प वाढवण प्रकल्प जे आपण ऐकलं, हा देशातला सर्वाधिक व्याप्तीचा आणि गुंतवणुकीचा हा प्रकल्प वाढवण प्रकल्प म्हणून सरकारनं आता याला संबोधलेला आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकार, राज्य सरकार एकत्रितपणे गुंतवणूक करून हा प्रकल्प उभा करतायत. मला फक्त आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला हे विचारायचं आहे की हा प्रकल्प सरकारीच राहणार आहे का, का याचं खाजगीकरण होणार आहे, याचं देखील स्पष्टीकरण सरकारनं आपल्या उत्तरामध्ये दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, नवी मुंबई विमानतळ सुरू होत आहे ही आनंदाची बाब आहे, पण नवी मुंबई विमानतळाचं नामकरण अजून झालेलं नाही. पण नवी मुंबई विमानतळाचं नामकरण कधी होणार किंवा त्याला कोणाचं नाव देण्यात येणार याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, माध्यमांमध्ये बातम्याही आल्या, सरकारच्या नेत्यांनी जे प्रमुख आहेत त्यांनी भाष्य सुद्धा केलं, पण याच्यामध्ये अजून काही निर्णय झालेला नाही. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये काय निर्णय होतोय याकडे देखील आमचं लक्ष आहे. आणि नवी मुंबई विमानतळ विकसित झाल्यानंतर राज्यातले असे अनेक विमानतळ आहेत ते विकसित होणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सोलापूरचं विमानतळ आहे, त्याच्यामध्ये लातूरचं विमानतळ आहे, त्याच्यामध्ये बारामतीचं विमानतळ आहे, त्याच्यामध्ये पुण्याचं विमानतळ आहे, अमरावतीचं विमानतळ सुरू होते, काल आम्ही ऐकलं. अध्यक्ष महोदय, हे सगळे जे विमानतळ आहेत हे रिलायन्स कंपनीकडे आहेत. अनिल अंबानी यांची जी रिलायन्स कंपनी आहे त्यांच्याकडे हे पाच राज्यातले विमानतळ आहेत, पण ते राज्य सरकार काढून घेणार आहे अशी चर्चा आहे. अध्यक्ष महोदय, काढून घेणार आहेत अशी चर्चा, अजून त्याच्यावरती काही स्पष्ट अजून काही पावलं उचललीत असं वाटत नाही. पण माझी अशी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की हे जे सगळे एम I D सीचे विमानतळ आहेत हे आता आपण एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाला वर्ग करणार का, आणि ते केले पाहिजेत. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाकडे जर ते वर्ग केले तर मला असं वाटतं तिथे विमान सेवा सुरू होईल, कार्गो सेवा सुरू होईल आणि त्या निमित्तानं गुंतवणूकही त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होईल आणि प्रवासी वाहतूक जी विमानाने व्हायची आहे त्याला देखील या ठिकाणी चालना मिळेल. अध्यक्ष महोदय, आम्ही प्रकल्पाच्या संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या भाषणामध्ये आणि जे अर्थसंकल्प त्यांनी सादर केला याच्यामध्ये बुलेट ट्रेन ऐकली, रिंग रोड, त्याच्यानंतर टनल्स, हायवेज, एक्सप्रेसवेज. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला सरकारला हे विचारायचे की हे सगळं करण्यासाठी पैसा कुठून येणार आहे, पैसा कसा उभा करणार आहेत आणि जो पैसा ते उभा करणार आहेत याला राज्य सरकार हमी देणार आहे का, आणि जर हमी देणार असेल तर मग हा जो अर्थसंकल्प दादा आपण सादर केला आहे हा सगळा पैसा आणि हा सगळा जो बोजा आहे या अर्थसंकल्पामध्ये त्याचा अंतर्भाव हा आपण केलेला आहे का नाही हे देखील आपल्या भाषणातनं आम्हाला समजून घ्यायचं आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, कृषी क्षेत्र, महाराष्ट्र हे कृषी प्रधान राज्य आहे आणि आपल्याला कल्पना आहे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोविड काळामध्ये विशेषतः सगळ्या व्यवस्था कोलमडल्या, पण कृषी व्यवस्था अध्यक्ष महोदय कोलमडली नाही. आणि त्या काळामध्ये महाराष्ट्राचं जे उत्पन्न होतं, दादा आपण हे मान्य कराल आणि आपणही स्वतः हे सांगितलंय की महाराष्ट्राचं जे उत्पन्न होतं त्याच्यामध्ये कृषी याचा वाटा सर्वाधिक होता हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून राज्यामध्ये जे काही कृषी उद्योग आहेत, मग त्याच्यामध्ये साखर उद्योग असेल, त्याच्यामध्ये तेल उद्योग असेल, डाळ उद्योग असेल, प्रक्रिया उद्योग असेल, आता या सगळ्या उद्योगांना शेतीमाल वाहून न्यावा लागतो दादा. आणि शेतीमाल वाहत असताना रस्त्यांची आपल्याला अडचण होते, पुलांची अडचण होते.
ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थानं या रस्त्यांना नव्यानं विकसित करण्याची गरज आहे आणि म्हणून शेतीमाल वाहतूक रस्ते विकास कार्यक्रम हा वेगळ्या पद्धतीनं शासनानं आखावा ही देखील सूचना या निमित्तानं मला या ठिकाणी करावीशी वाटते. सोयाबीन हमी भावाने त्यांनी खरेदी केला, पण किती खरेदी केला हा हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. अकरा लाख एकवीस हजार क्विंटल टन त्यांनी खरेदी केला, पण पन्नास ते साठ लाख मेट्रिक टन सोयाबीन हा शेतकऱ्यांकडेच आहे, तो काही मात्र खरेदी केला नाही. अध्यक्ष महोदय, सोयाबीन खरेदीसाठी वेळापत्रक का जाहीर करावं लागतं शेतकऱ्यासाठी? म्हणजे ही तारीख आहे एवढ्यातच तुम्ही आता हे सोयाबीन विका आणि मग त्याला बारदाना मिळत नाही, मग तो वजन करायला वेळ लागतं, त्या चाळण्या करायला वेळ लागतं आणि म्हणून अनेक शेतकऱ्यांना त्या केंद्रापासनं परत जावं लागलं आणि त्यांचा माल अजूनही त्यांच्या शेतामध्ये शेतातच किंवा त्यांच्या गोडाऊनमध्ये आहे आणि म्हणून हा शेतीमाल सोयाबीन विशेषतः खरेदी पूर्णपणे झाला नाही. आणि मग मध्य प्रदेशने जी भावांतर योजना केली, रावलजी आपण इथं आहात आणि ह्या संदर्भामध्ये आपल्या विभागामार्फत ही खरेदी करण्याची प्रक्रिया असते आणि म्हणून भावांतर योजना आपण का लागू करत नाही? म्हणजे मग एकदा त्या शेतकऱ्याला त्या रांगेत उभं राहा, ते माल वजन करून घ्या, चाळून घ्या आणि कालावधी याची आवश्यकता नाही. आणि म्हणून ही सुसूत्रता आपण या संदर्भामध्ये आणणार का, ही देखील विनंती या निमित्तानं मी सरकारला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय करू इच्छितो. शक्तीपीठ महामार्ग होतोय, तो एक महत्वाकांक्षी प्रकल्प आणि याला विरोध होतोय. आजही विधिमंडळाच्या बाहेर आझाद मैदानावर शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे अनेक शेतकरी त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय शक्तीपीठ महामार्ग करू नये अशी एक सूचना अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मी सरकारला करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, मराठवाडा वॉटर ग्रीड मुख्यमंत्री महोदयाने एक महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून याला घोषित केलेला आहे. मला असं वाटतं दादा तुम्ही जर याच्याकडे लक्ष दिलं तर या प्रकल्पाला अधिक गती मिळेल. आणि आता आपण मराठवाड्यामध्ये पालकमंत्री म्हणून सुद्धा एक जिम्मेदारी स्वीकारलेली आहे, बीडचे पालकमंत्री म्हणून आपण जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि मराठवाडा वॉटर ग्रीड बीड जिल्ह्याला देखील याचा खूप उपयोग या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून माझी आशा आहे की मराठवाडा वॉटर ग्रीड या पाच वर्षामध्ये महायुती सरकारनं आपल्या माध्यमातून पूर्ण करावा, जेणेकरून अध्यक्ष महोदय मराठवाड्यामध्ये काही मेट्रो होणार नाही किंवा रिंग रोड होणार नाही किंवा एखादा टनल होणार नाही. आपण एवढ्या कोट्यावधी रुपयाच्या योजना अगोदर पाणी आणि मग त्याच्यानंतर मला असं वाटतं त्या प्रकल्पाकडे आपण वळूया. पण दादा, पिण्याचं पाणी आम्ही मागतोय हे मला आवर्जून सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. आणि फक्त लातूरच नाही, मराठवाड्यामधले जे सगळे जिल्हे आहेत आणि सगळे आमदार मला असं वाटतं याच्यामध्ये सहमत होतील की पाणी मराठवाड्याला जो दुष्काळी भाग आहे याला न्याय द्यायचा असेल तर मराठवाडा वॉटर ग्रीड ही योजना मुख्यमंत्री महोदयांनी आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी येण्या या पाच वर्षामध्ये पूर्ण करावी अशी सूचना या निमित्तानं मी या ठिकाणी देऊ इच्छितो. विजेच्या दराच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये वीज खात्याच्या सुद्धा कालच मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये सांगितलं की सत्तर हजार कोटी रुपये हे काही येणं आहे किंवा कर्जाचा बोजा आहे. आणि म्हणून दादा, वीज खात्याचे जे काही देणे आहेत किंवा येणे आहेत किंवा जे काही पैसे वीज खातं उभं करतं किंवा ज्या अनेक कंपन्या सरकारच्या जे पैसे उभे करतात त्याचा अंतर्भाव या अर्थसंकल्पामध्ये नाही आहे अध्यक्ष महोदय. आणि मग तो देखील बोजा याला सरकारनं हमी घेतली आहे तो सुद्धा या महाराष्ट्राच्या तिजोरीवर आहे, त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. आणि आज अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये जे विजेचे दर आहेत या देशामध्ये सर्वाधिक आहेत, उच्चांकी, आणि याच्याकडेही आपण लक्ष दिलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये मग शेतकरी असेल किंवा घरगुती वीज ग्राहक असेल, वाणिज्य वीज ग्राहक असेल, औद्योगिक वीज ग्राहक असेल, याला देशातले सर्वाधिक विजेचे दर आपण आकारतो. याकडे देखील माझं आपल्या माध्यमातून मी लक्ष वेधू इच्छितो. वस्त्र उद्योगाचं धोरण या ठिकाणी तयार होत आहे. मराठवाडा विदर्भाकडे अधिक लक्ष द्यावं. बांबू लागवड हे लातूरला आपण केंद्र केलंय, पण अजूनही त्याच्यामध्ये काही फारशी प्रगती होत नाही. त्यामुळं बांबू लागवडीच्या संदर्भामध्ये अधिक आकर्षक योजना अध्यक्ष महोदय शासनानं ही करण्याची गरज गरज आहे. घरकुल योजनेचा निधी वाढवलाय अध्यक्ष महोदय, पण अध्यक्ष महोदय दादा, शहरामध्ये जर एखादं घरकुल बांधायचं असेल तर त्याची एक किंमत आहे आणि ग्रामीणमध्ये बांधायचं असेल तर त्याची एक आहे, त्याच्यामध्ये तफावत आहे. लाख दीड लाखाचा फरक आहे ग्रामीणमध्ये दीड लाखामध्ये आणि शहरामध्ये अडीच लाखामध्ये. आणि म्हणून ही जी तफावत आहे, ग्रामपंचायतीचं असं म्हणणं आहे की ही तफावत दूर केली पाहिजे, आणि कारण दर तेवढेच आहेत, त्यामुळं याच्याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. न्यायालय आपण उभे करताय सगळीकडं आणि लातूर जिल्हा न्यायालयाच्या विस्ताराच्या इमारतीसाठी सुद्धा निधी आपल्याला हवाय. त्याचबरोबर R T right to education, दादा, राईट टू एज्युकेशन मध्ये आपण प्रवेश दिले. आता प्रत्येक शाळेमध्ये पंचवीस टक्के वर्गाच्या खोलीमध्ये आता राईट टू एज्युकेशनचे विद्यार्थी येतात, पण त्याचे जी काही फी आहे ती शासनानं अजून अदा केलेली नाही आहे. चोवीसशे कोटी रुपये अध्यक्ष महोदय राज्य सरकारनं या अनेक शाळांमध्ये राईट टू एज्युकेशन अंतर्गत जे प्रवेश देण्यात आले त्याचे पैसे देणं बाकी आहे. आणि याकडं मग तसा आदेश अध्यक्ष महोदय दादानी काढावा आणि मला असं वाटतं की मग ते सोयीचं आणि सोपं होईल. पण हे देखील पैसे या संदर्भामध्ये सरकारनं विचार करण्याची गरज आहे. एवढंच नाही तर मेडिकल, इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर, इतर जे काही हायर टेक्निकल एज्युकेशनचे कोर्सेस आहेत त्याचा जो फीचा मोबदला आहे तो वर्षानुवर्ष दिला जात नाही. अध्यक्ष महोदय, कोट्यावधी रुपयाची या संस्थांची थकबाकी आहे आणि मग होतं काय की ते व्याज वाढत राहतं आणि मग येणाऱ्या काळामध्ये तो जो भुर्दंड आहे तो विद्यार्थ्याच्या डोक्यावर बसतो आणि म्हणून जे काही शुल्क आपल्याला द्यायचं आहे ते दरवर्षी जर राज्य सरकार देऊ शकलं तर मला असं वाटतं की शिक्षणाचा जो काही खर्च त्या सामान्य कुटुंबातल्या मुला मुलीवर येतोय त्याच्यातही सवलत त्याला मिळू शकेल, हे मला मुद्दामून या ठिकाणी अध्यक्ष महोदय सांगायचं आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महिलांच्या बाबतीमध्ये आता लोकसभेमध्ये महिला आरक्षण आता सादर केलं, ते पारित केलं, ते लागू होईल. विधानसभेमध्ये ते होणार आहे का हे देखील आम्हाला सरकारकडनं समजून घ्यायचं आहे. आणि मग हे जर आरक्षण लागू होणार असेल तर ते कसं आणि केव्हा परत डिलिमिटेशन अध्यक्ष महोदय होणार आहे याची आम्ही चर्चा करतोय. आपल्या प्रत्येकाच्याच मनामध्ये आणि डोक्यामध्ये डिलिमिटेशनच्या संदर्भामध्ये काही शंका कुशंका आहेत, केव्हा होणार, काय होणार, कोणी म्हणतं दोन हजार सव्वीसला होणार, कोणी म्हणतं दोन हजार एकतीसला होणार. त्यामुळं राज्य सरकारची काय तयारी आहे? आणि अध्यक्ष महोदय, समजा महिला आरक्षण लागू झालं तर इथं दोन दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार यांच्यासाठी आसन व्यवस्था आहे, तर तीनशे त्र्याऐंशी आमदार होतील. लोकसभेमध्ये जर खासदारांची संख्या वाढणार असेल आणि विधानसभेमध्ये जर आमदारांची संख्या वाढणार असेल तर तीनशे त्र्याऐंशी आसनाची व्यवस्था विधान भवनामध्ये करावी लागेल. विधान परिषदेमध्ये होणार आहे का याच्याबद्दल अजून स्पष्टता नाही आहे. आणि म्हणून उत्तरामध्ये या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला काही सरकारकडनं या विषयी त्यांनी आम्हाला माहिती द्यावी अशी एक विनंती या ठिकाणी करणार आहे. अध्यक्ष महोदय, दादा आपल्याला या निमित्तानं latur जिल्ह्यामध्ये निधी अभावी विकासाची कामं रखडलेली आहेत. म्हणजे निधी दिलेला आहे पण तो थोडासा दिलेला आहे. आता जी कामं पूर्ण करायची आहेत, मला असं वाटतं की लातूरच नाही तर राज्यातल्या जिथं आपण निधी दिलाय आणि आता निधी अभावी कामं रखडलेली आहेत त्याला पहिल्यांदा निधी सरकारनं दिला पाहिजे. मग त्याच्यामध्ये लातूरला एक ऑडिटोरियम मंजूर केलेला आहे, शादीखाना आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्तर फुटी पुतळा आहे, विलासराव देशमुख मार्गासाठी निधी आवश्यक आहे, अनेक पर्यटन स्थळं, मग सूरजशाहवाली दर्गा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्य स्मारक आहे, यासाठी सुद्धा निधी आवश्यक आहे.
तुम्ही आहेत का? बसणार आहेत ना? पण मी निघून जाईल ना नंतर नंतर
एवढंच नव्हे तर वाहतूक व्यवस्थेसाठी सुद्धा आता स्थानिक स्वराज्य संस्थांना निधी देणं गरजेचं आहे.
नाही नाही आहेत म्हणजे कोण कोण, मला काही अडचण नाही.
त्याचबरोबर गृह खात्याला देखील हा जे काही गुन्हे आहेत किंवा अंमली पदार्थ आहेत, वाहतुकीची कोंडी आहे, या सगळ्या संदर्भामध्ये या येणाऱ्या काळामध्ये निधीची आवश्यकता आहे.
किती वेळ बसणार? तीनला पासून असं का?
सरकार याकडं लक्ष देईल असं मी आपल्याला सांगू इच्छितो.
जेवण तर इथं.
आणि अलीकडं महाविकास आघाडी अध्यक्ष महोदय, आम्ही निवडणुका हारलो असू एखादी, पण आम्ही काही हिंमत हारलेले नाही आहोत अध्यक्ष महोदय.
नाव दिलंय ना त्यांना बोलू.
आणि म्हणून शेवटी मला आपल्याला आपल्या माध्यमातनं या ठिकाणी मांडावंसं वाटतं, चिंगारी को हवा देने की आदत नहीं है हमें, चिंगारी को हवा देने की आदत नहीं है हमें, हक की बात पर आग लगाने का दम रखते हैं. धन्यवाद अध्यक्ष महोदय.